मतचोरीच्या आरोपांवरून राहुल गांधींचा हायड्रोजन बॉम्ब, ब्राझिलियन मॉडेलचा फोटो मतदार यादीत वापरल्याच्या दाव्यानं खळबळ. काँग्रेस नेत्यांनीच हरियाणात काँग्रेसला हरवलं. केंद्रीय मंत्री किरेन रिजिजूंचा पलटवार. भाजप सोडून इतर पक्षांसोबत आघाडीसाठी अनुकूल Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादीचा मोठा निर्णय. आगामी निवडणुकीत काका पुतण्या एकत्र येण्याच्या चर्चांना पुन्हा उधाण. गृह कलहमंत्री, अनर्थमंत्री आणि नरभकास मंत्री उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल. मराठवाड्यात बांधावर शेतकऱ्यांशी संवाद, तर हा राजकीय दौरा, भाजपचा पलटवार. पुण्यात मांत्रिक महिलेकडून IT इंजिनियरला गंडा, मुलींना बरं करण्याच्या आमिषानं तब्बल 14 कोटींना चुना. इंग्लंडमधल्या मालमत्तेचाही सुपडा साफ, ठगबाज मांत्रिक फरार. शिरूर तालुक्यात पिंपरखेडचा नरभक्षक बिबट्या अखेर ठार. आणखी एक बिबट्याही जाळ्यात, तर खेडमध्ये अंगणात खेळणारा चिमुरडा बिबट्याच्या तावडीतून थोडक्यात वाचला. भारतीय वंशाचे जोहरान ममदानी न्यूयॉर्कचे नवे महापौर. ममदानी हे चित्रपट निर्मात्या मीरा नायर यांचे पुत्र. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या आगामी कसोटी मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा. गिल कर्णधार तर रिषभ पंतकडे उपकर्णधारपद. इंग्लंड दौऱ्यातल्या दुखापतीनंतर रिषभ पंतचं पुनरागमन.